श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात ज्येष्ठ लेखिका डॉक्टर तारा भवाळकर यांना दिलीप चित्रे साहित्य जीवनगौरव पुरस्कार जाहीर, लोकमान्य टिळक स्मारक मंदिरच्या शताब्दी वर्षाचा डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते शुभारंभ आणि सांगली जिल्ह्यात अवकाळी पावसानं अनेक पिकांचं नुकसान यासह इतर ठळक घडामोडींचा आढावा आपण ऐकणार आहोत. अमेरिकेतल्या मराठी माणसांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र फाउंडेशन या संस्थेचा दिलीप चित्रे साहित्य जीवनगौरव पुरस्कार सांगलीच्या डॉक्टर तारा भवाळकर यांना जाहीर झाला आहे. दोन लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लोकमान्य टिळक स्मारकच्या शताब्दी वर्षाची सुरुवात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते झाली. देशाला मुक्त करणारी, दिशा दाखवणारी व्यक्तिमत्व, त्यांचे आदर्श आणि गुणसंपदा ही सर्वकालीन आवश्यकता आहे, म्हणून टिळक स्मारक मंडळ ही सुद्धा सार्वकालीन आवश्यकता आहे, असं भागवत यांनी यावेळी सांगितलं. शताब्दी वर्षानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहेत. सातारा सांगली केंद्रावर झालेल्या बासष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत सांगलीच्या लोकरंगभूमी संस्थेच्या ओएसिस या नाटकाला प्रथम, तर साताऱ्याच्या शाहू कला अकादमी संस्थेच्या नियतीच्या बैलाला या नाटकाला द्वितीय पारितोषिक आणि सांगलीच्या ललित कला आणि नाट्य तंत्र शिक्षण महाविद्यालय या संस्थेच्या इथर या नाटकाला तृतीय पारितोषिक जाहीर झाल्याची घोषणा सांस्कृतिक कार्य संचालक बिभीषण चौरे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केली. या तिन्ही नाटकांची अंतिम फेरीसाठीही निवड करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यात ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील पाचशेहून अधिक गावात संकल्प यात्रा पोहोचली असून एक लाखाहून अधिक नागरिकांनी या यात्रेत सहभाग नोंदवला आहे. विश्रामबागमधल्या राजमती क्रीडांगणाशेजारील बालोद्यानात टाकाऊ वस्तूंपासून आनंदवन हे दालन तयार करण्यात आलं आहे. आप्पासाहेब बिरनाळे आर्किटेक्चर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या नासा या विद्यार्थी संघटनेनं हे दालन साकारलं आहे. माझी वसुंधरा आणि स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत महापालिका क्षेत्रात विविध ठिकाणी असे उपक्रम राबवण्यात येत आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठीच्या यंत्राचीही चाचणी घेण्यात आली. संगीत नाटक अकादमी आणि सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं गुरुशिष्य परंपरेसाठी सांगलीचे शाहीर डॉक्टर देवानंद माळी यांची निवड झाली आहे. नवी दिल्लीत केंद्रीय सांस्कृतिक मंत्री किसन रेड्डी आणि संगीत नाटक अकादमीच्या अध्यक्ष डॉक्टर संध्या पुरेचा यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. छत्तीसावं महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संमेलन तेवीस आणि चोवीस डिसेंबरला शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या प्रांगणात झालं. पश्चिम घाट पर्यावरण संवर्धक आणि संरक्षक राजेंद्र केरकर यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक आणि या संमेलनाचे अध्यक्ष अजित पाटील यांना यावेळी जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. संमेलनात पिसं आणि पिसारा या विषयावर चर्चा झाली.
सांगलीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात भरघोस वाढ करावी, शासकीय कर्मचारी म्हणून घोषणा करून वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधीचा लाभ द्यावा यासह विविध मागण्यांसाठी सर्व तालुका पंचायत समितीसमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. सांगलीत जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग कल्याण विभाग, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि दिव्यांगांच्या विशेष शाळा यांच्या वतीनं आयोजित आनंद मेळाव्यात दिव्यांग विद्यार्थ्यांनी नृत्यकला सादर केल्या. इस्लामपूरमधले सामाजिक कार्यकर्ते आरिफ तांबोळी यांनी त्यांच्या आईच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त निशांत उर्दू लायब्ररीला पुस्तकं भेट दिली. गेल्या काही दिवसात सकाळी थंडीचा कडाका वाढल्यानं सर्दी खोकल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. हृदयविकार आणि दम्याच्या रुग्णांनी या काळात विशेष काळजी घेण्याचं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलं आहे. जिल्ह्यात अवकाळी पावसानं भाजीपाला, फुलशेती, द्राक्ष तसंच धान्याच्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून सध्या महसूल विभागाकडून पंचनामे करण्यात येत आहेत. जिल्ह्यात जत तालुक्यात सदतीस टँकरद्वारे एकोणचाळीस गावात तर आटपाडी इथं तीन टँकरद्वारे चार गावात पाणी पुरवठा केला जात आहे. तर श्रोतेहो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. सांगली जिल्ह्यातील प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण आत्ताच ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.